परंपरेने जुन्या काळापासून ह्या आपट्याच्या झाडाचं पूजन, दृष्टांत सांगायला आपल्याला वेळ नाही, पण रघुराजांनी वरतंतू ऋषीच्या शिष्याला कौत्साला गुरुसाठी द्यायच्या ज्या 14 कोटी सोन्याच्या मोहरा होत्या, त्याच्यामुळं त्यांनी कुबेरावर आक्रमण केलं आणि कुबेरांनी धाकाने या झाडावरून 14 कोटी सोन्याच्या मोहरा टाकल्या, तर त्या त्यांनी नेल्या आणि बाकीच्या लोकांनी लुटून नेल्या. मग दसऱ्याच्या दिवशी आपट्याचं पान घेणं म्हणजे एक सोनं आणणं आहे. तुम्ही काय आणलं तर मी सोनं आणलं असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळं दरवर्षी या आपट्याचं पूजन करून त्याची लूट सगळे बाबाच्या आशीर्वादाखाली, प्रेममूर्ती गुरुवीर बाबाच्या आशीर्वादाखाली आपण करत आलेलो आहोत. ही प्राचीन नारायणगडाची शेकडो वर्षाची परंपरा आहे. फक्त त्याला गेल्या वर्षी व्यापक स्वरूप आलं, पण यावर्षी अतिवृष्टी वगैरे हे सगळे नैसर्गिक आपत्तीमुळं साधेपणाने समाज जमल, परंतु अजिबात बाकीचा खर्च न करता, कोणाला समाजाला एक रुपयाची मागणी न करता प्रेममूर्ती बाबांनी सर्वसामान्य परिस्थितीमध्ये हा दसरा मेळावा करायचं ठरवलेला आहे. अतिवृष्टीत बाधित झालेल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेच्या दुःखामध्ये महंत आणि नारायणगडाचा भक्त परिवार तितक्याच पद्धतीने सहभागी आहे. ना दसऱ्याचं सांगताच येत नाही. नारायणगड म्हणजे असं लोखंडाच्या कणाला जसं लोहचुंबक खेचतं तसं नारायणगडाची अशी शक्ती आहे आणि संघर्ष योद्धा पाटलांची अशी शक्ती आहे. एरवी पाटील निघाले तरी मंत्र्याच्या आणि PMच्या ताफ्यापेक्षा मोठा ताफा पाटलाबरोबर असतो. सकाळी जरी आवाहन केलं निसर्ग नीट आहे तर संध्याकाळपर्यंत नारायणगडावरती गाड्याला आणि माणसाला पाय ठेवायला जागा राहणार नाही. दुपारी 12पर्यंत किती साधेपणाने म्हणलं तरी चारी बाजूच्या रस्त्यात नक्कीच पार्किंग पॅक होईल. अशा पद्धतीने दसरा मेळावा मोठ्या पद्धतीने साजरा होईल.